नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वितरण होत असतं, हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. तर मित्रांनो, आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ज्या जिल्ह्याची, ज्या तालुक्याची, ज्या गावाची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येईल त्या सर्व गावातील, त्या सर्व तालुक्यातील आणि त्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वितरण हे मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून सदस्य व्हावं, सबस्क्राईब करावं. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकर पटापट सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 10ही जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील तालुकानिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 पैसे आलेली आहे. सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे आलेली आहे. कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44 पैसे आलेली आहे. वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे आलेली आहे आणि औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अर्धापूर तालुक्यातील 64 गावांची अंतिम आणेवारी 48, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी जवळपास 48 पैसे आहे. लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मुखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. याचबरोबर हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, देगलूर तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, याचबरोबर मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे. उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे काढण्यात आलेले आहे. पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे उस्मानाबाद म्हणजेच आजचे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48, उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48, लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, भूम तालुक्यातील 93 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, परांडा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. याचबरोबर कळंब तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचा तालुका वाशी आणि वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे आहे. पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45, आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46, पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47, वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47, शिरूर कासार तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45, गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47, अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावातील अंतिम आणेवारी 46 पैसे, केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47, माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी 46, धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45.03 पैसे, परळी वैजनाथ तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 47.50 पैसे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 154 गावाची अंतिम आणेवारी 47.35 पैसे, पैठण तालुक्यातील 195 गावाची अंतिम 191 गावाची अंतिम आणेवारी 46, फुलंब्री तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 46, वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे, गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45.92 पैसे, खुलताबाद तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे, कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने जालना जिल्ह्यातील पहिला तालुका आहे जालना आणि जालना तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे, भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44 पैसे, जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, परतूर तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. याचबरोबर अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, घनसावंगी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47.06 पैसे, औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48, रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे. याचबरोबर जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, निलंगा तालुक्यातील 162 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 48 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे, जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा आणि त्यानंतर तो आहे वाशिम. आणि मित्रांनो, आता आपण बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी आपल्यासमोर आलेली आहे आणि ती म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील 112 गावाची अंतिम आणेवारी 44 पैसे, जळगाव जामोद तालुक्यातील 119 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे, मलकापूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 46, बुलढाणा तालुक्यातील 98 गावाची अंतिम आणेवारी 47, मेहकर तालुक्यातील 161 गावाची अंतिम आणेवारी 47, खामगाव तालुक्यातील 146 गावाची अंतिम आणेवारी 47, शेगाव तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 47, मोताळा तालुक्यातील 120 गावाची अंतिम आणेवारी 47, संग्रामपूर तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47, चिखली तालुक्यातील 144 गावाची अंतिम आणेवारी 48, देऊळगाव राजा तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48, लोणार तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 48, सिंदखेड राजा 114 गावाची अंतिम आणेवारी 48 आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावांची अंतिम आणेवारी 47 पैसे काढण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा म्हणजे तो म्हणजे वाशिम आणि वाशिम जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने वाशिम तालुक्यातील 131 गावाची अंतिम आणेवारी 48, मालेगाव तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 49, रिसोड तालुक्यातील 100 गावाची अंतिम आणेवारी 47, मंगरुळपीर तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 47, कारंजा तालुक्यातील 167 गावाची अंतिम आणेवारी 48, मानोरा तालुक्यातील 136 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. त्याचबरोबर मित्रांनो, एकूण वाशिम जिल्ह्यातील 793 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकूण आपण 10 जिल्ह्यातील तालुकानी आहे, गावनी आहे अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये 10 जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दुष्काळी परिस्थितीसुद्धा जाहीर होऊ शकते, याचबरोबर दुष्काळी अनुदानसुद्धा भेटू शकतं, शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये सवलतसुद्धा भेटू शकते, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सुद्धा सवलत भेटू शकते. याचबरोबर एवढंच नाही तर जवळपास 75% पीक विम्याचं वितरणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. या सर्व सवलती 50 पैशापेक्षा कमी अंतिम आणेवारी आलेल्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आणेवारी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, फ्रीमध्ये आहे, त्यामुळे सर्वप्रथम सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.